नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो माझ्या पहिल्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आहे अरुणाचा बर्थडे. आम्ही
Happy birthday, happy birthday.
आम्ही केक घेऊन आलेलो. ती हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळे तिला माहीत नव्हतं आणि तिला दिलेला आम्ही हा सरप्राईज. ती केक बघून तशी पागलच झाली लहान पोरांसारखी. आणि स्वप्नील दादा केक घेऊन आलेला. त्यानंतर आम्ही होतो अमृतनगरला. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून आम्ही अरुणाचा केक तिला दाखवला काय आहे आणि त्याच्यानंतर तिचे एक्सप्रेशन बघू शकतो. तर केक कसा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वप्नील दादा आणि अरुणाला झालेले केक खायची घाई, दोन हसतात एकमेकांकडे बघून. केक कधी खायचा, केक कधी खायचा, केक कधी खायचा. आणि अशा प्रकारे केक कापायचा होता. पण तुम्हाला सांगतो, आमची सोनू पहिला ब्लॉग करून <laughs> ऍडमिट झाली आहे, तर तिला आम्ही व्हिडिओ कॉलवरती दाखवतो. तिच्यासाठी आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आता इथे. तर केक कापायला
Happy birthday to you. तू पण झाली. हॅपी बर्थडे पाच लाखाची बायको.
पाच लाखाची बायको बोलून मी तिला छत्री ओपन केली आम्ही तिच्यासाठी. त्याच्यानंतर तिला केक असा केकमध्ये असा हात टाकून कचकन दिशी तिला असा केक भरवला. त्यानंतर स्वप्नील मी भरवल्यानंतर स्वप्नील दादाने पण तिला एक असा केक भरवत पिलूचा इकडे असा केक फिरवला आणि पिलू त्याला असा गचकन गपकन केक भरून त्याने पण अशी बोटं चाटली मस्त की दाबून. आणि त्यानंतर आम्ही आता तिला गिफ्ट दिलं. किटकॅट तिला आवडते, त्यामुळे मी तिला किटकॅट दिला अशा प्रकारे. ती मला thank you बोलली आणि आम्ही thank you बोलून तर आम्ही आता चाललो घरी. आणि मी आता वाजलेत पावणे एक आणि तिला मी सांगितलं पाऊट कर, तर ती माझा मोबाईल हातातून घ्यायला लागली, त्यामुळे मी व्हिडिओ बंद केले डायरेक्ट. तिला बोललो काय कामाची नाही तू. आणि आम्ही परत चाललो इथे आणि केक ठेवायचा होता घरी, त्यामुळे आता पोहोचलो आम्ही अरुणाच्या घरी. आणि त्या घरी आम्ही पोहोचलो एक वाजता. नंतर आमचा आला पांढऱ्या, पांढऱ्याला धाप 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 मारलं, थोडंसं प्रेम केलं त्याच्यावरती. त्याला बोललो चल येतोस का, येतोस का बोललो, तर तसा तो वाज घेऊन पागल वरतीच आला डायरेक्ट. त्याच्यानंतर त्याला आम्ही बोललो बाय बाय. आणि तो नेहमीप्रमाणे आमच्या मागे सोडायला येतो तसा सोडायला येतो. त्याला आला गाडीचा वास म्हणून तो कसा थांबला बघा, सोडून दिला आम्हाला. त्यानंतर आम्ही चाललो घरी. वाजलेले खूप, त्यामुळे मी परत अरुणाला एकदा हॅपी बर्थडे बोललो. तर बघा तिची reaction, happy birthday happy birthday thank you बोलली आणि आमचा ब्लॉग संपला.